आज तरुण कार्यकर्ते, तरुण मुलं ही व्यसनाच्या आहारी जात आहेत, पण एखादा तरुण मंडळ या ठिकाणी येतं आणि सांगतं, आम्हाला या ठिकाणी व्यायामशाळा पाहिजे आणि व्यायाम साहित्य पाहिजे. त्यावरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी त्या मुलांच्यावर, त्या तरुणांच्यावरती झालेले संस्कार हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले संस्कार आहेत. आजची तरुण पिढी ही मोबाईलकडे भरकटत चाललेली आहे. आजची तरुण पिढी ही व्यसनाधीन होत चाललेली आहे. पण माझ्या गावातील या तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी येऊन माझ्याकडे हट्ट धरला की आम्हाला व्यायामशाळेसाठी जागा द्या, आम्हाला व्यायामशाळा बांधून द्या, आम्हाला त्या व्यायामशाळेमध्ये त्या ठिकाणी व्यायाम साहित्य उपलब्ध करून द्या. खरोखर या गावचा सरपंच म्हणून मी या ठिकाणी या सर्वांचं अभिनंदन करतो की येणाऱ्या पिढीसाठी या ठिकाणी तुम्ही व्यायामशाळेची मागणी करून ती पूर्णत्वास या ठिकाणी आपण नेत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जे आज पाचवी, सहावी, सातवीमध्ये जी मुलं आहेत, जे उद्याचं माणगावचं भवितव्य आहे, उद्याचं या देशाचं भवितव्य आहे, त्यांच्यासाठी तुम्ही या ठिकाणी व्यायामशाळेची मागणी करून या ठिकाणी व्यायामशाळा बांधण्याचा जो आज या ठिकाणी कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो.
सबस्क्राईब करायला विसरू नका MahaMedia24 news चॅनलला. MahaMedia24, सदैव तत्पर.